नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांची पूर्व विदर्भ, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या विभागीय नेतेपदी नियुक्ती, तर माजी आमदार संजय कदमांची रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती. पेणमध्ये रागाच्या भरात तरुणाला मारहाण, मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न, पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पेणमधील चांदेपट्टी गावाच्या रस्त्याला वन विभागाची परवानगी, परवानगी मिळाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. आणि खेडमध्ये अतिक्रमण केलं म्हणून उपोषणाला बसलेले मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांचं उपोषण अखेर स्थगित. खेड तालुका काँग्रेस आयचे तालुकाध्यक्ष गौस खतीब यांची मध्यस्थी. आता पाहूया सविस्तर वृत्त. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांची पूर्व विदर्भ, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या विभागीय नेतेपदी, तर दापोली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट माजी आमदार संजय कदम यांची रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती दैनिक सामना या शिवसेनेच्या मुखपृष्ठात जाहीर करण्यात आली आहे. या निवडीमुळे आमदार भास्कर जाधव व माजी आमदार संजय कदम यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत असून त्यांना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत. पेण पोलीस ठाणे हद्दीतील मळेघर येथे राहणाऱ्या तरुणाला रागाच्या भरात मारहाण करून फिर्यादी याच्या भावाला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी याच्या भावाने त्याच्या मित्राला पेण उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणल्याचा राग मनात धरून आरोपी व त्याच्या मित्रांनी फिर्यादी याच्या भावाला पेण येथील सरकारी हॉस्पिटलमध्ये हाताबुक्क्यांनी लाथेने मारहाण करून तसेच दगडाने डोक्यात मारहाण करून दुखापत करत आरोपी याने जखमी तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना मंगळवारी रात्रीच्या वेळी घडली असून याबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस सहाय्यक निरीक्षक समेत बेग हे करत आहेत. जखमी तरुण याला उपचारासाठी MGM Navi Mumbai येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्याचं समजतंय.
पेणमध्ये चांदेपट्टी गावाच्या रस्त्याला वनविभागानं परवानगी दिल्याने दिनेश खैरे यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले. 70 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर चांदेपट्टी गावासाठी आनंदाचा क्षण आला असून पिढ्यानपिढ्या ज्या रस्त्यासाठी झगडत होते त्या रस्त्याला वनविभागाकडून परवानगी मिळाल्याने चांदेपट्टी गावात फटाके वाजवून दिवाळी साजरी केल्यासारखा आनंदोत्सव पाहायला मिळाला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून रस्त्याला परवानगी दिल्याची घोषणा केल्याने ग्रामस्थांनी सर्वप्रथम वनविभागाचे आभार मानले. त्यांनी चांदेपट्टी गावातील रस्ता व्हावा यासाठी स्वर्गीय भाई मोहन पाटील यांनी चांदेपट्टी गावाला दिलेला शब्द पूर्णत्वास गेल्याचं ग्रामस्थांकडून यावेळी बोललं गेलं. मोहन पाटील यांनी त्यावेळी शब्द दिला होता, तो आज पूर्णत्वास आलेला आहे. या रस्त्यासाठी माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील व आमदार रवी पाटील यांनी मोलाचं सहकार्य केल्याने ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. पेण तालुका भाजपा उपाध्यक्ष दिनेश खैरे यांच्या प्रयत्नांना यश आलं असून त्यांनी या रस्त्याला परवानगी मिळण्यासाठी अथक परिश्रम करून सतत पाठपुरवठा केल्याने चांदेपट्टी ग्रामस्थांनी खास करून त्यांचे आभार मानून त्यांचा सत्कार केला. यावेळी अनेक प्रतिष्ठित मान्यवर नागरिक तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
चांदेपट्टी गावाच्या रस्त्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर स्वर्गीय भाई मोहनराव पाटलांनी या गावाला शब्द दिलता. आज तो वन खात्याने याची परवानगी दिलेली आहे. या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे. आज स्वर्गीय भाई मोहनराव पाटलांचा शब्द आज आम्ही पूर्ण करण्याकडे जात आहोत. आज चांगल्या पद्धतीचं वन अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. गेले 70 वर्ष या पंचक्रोशीतलं एक चांदेपट्टी गाव महालमिऱ्या डोंगराच्या कुशीत वसलेलं, परंतु रस्त्यामुळं वंचित होतं. अनेक प्रयत्न केले, अनेक वेळा प्रयत्न झाले, परंतु अनेक अडचणीवर मात करून कालचा दिवस हा चांदेपट्टी गावासाठी उजाडला आणि काल आम्हाला वन खात्याकडून रीतसर परवानगी मिळाली. आणि आज या गावामध्ये वन खात्याचे अधिकारी येऊन त्यांनी स्वतः महिला आणि वयोवृद्ध माणसांसमोर एका घोषणा केली की तुमची जी एवढ्या वर्षाचं जे हे चांदेपट्टी रस्त्याची जी अडचण होती ती अडचण आता सुटलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने आता हा रस्ता पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं आज हा दिवस नुसता रस्ता होणार नाही तर आमची दुभांगलेली मनं आणि ह्या गावाची एकी राहण्यास आपल्याला मदत होणार आहे. या रस्त्यामुळं अनेक वाद आमच्या गावामध्ये आणि आमच्या नात्यागोत्यामध्ये झाले, परंतु आता हा विषय संपणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व मंडळी आता याच्या पुढे एकत्र राहणार आहोत.
मुंबई गोवा महामार्गावर नडगाव गावच्या हद्दीत काल सायंकाळी महामार्गालगत फोडलेल्या डोंगरावरून काही भाग खाली कोसळला.
दरम्यान याचवेळी महाड औद्योगिक वसाहत पोलिसांचं एक पथक यावेळी येथून जात असताना या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल बारकर यांना दरड कोसळण्याची संभावना दिसताच महामार्गावरील वाहतूक त्यांनी थांबवली आणि काही मिनिटातच ही दरड कोसळल्याची घटना घडली. पोलीस पथकानं दाखवलेल्या या प्रसंगावधानाने मोठी दुर्घटना होताना टळली. या ठिकाणी त्वरित महामार्ग व विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आलं. महामार्गाची एक मार्गिका बंद करून पोलिसांनी वाहतूक सुरू केली, मात्र काही काळासाठी या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान मुंबई गोवा महामार्गावर दासगाव, केंबुर्ले, अंधारपाले, नडगाव या ठिकाणी दरडी कोसळण्याची शक्यता असून L&T या महामार्ग ठेकेदाराने हे धोके दूर केले नसून येथे पावसाळ्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता प्रवाशांकडून वर्तवली जाते. रायगड जिल्ह्याच्या अलिबाग तालुक्यातील भोनंग ते फणसापूर हा रस्ता खराब झाला होता. हा खराब रस्ता झाल्यामुळे येथील जनतेने दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांना या कामी लक्ष घालण्याची विनंती केली होती. त्यानंतर दिलीप भोईर यांनी पाठपुरावा करून निधी मंजूर करून आणलाय आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात देखील झाली आहे. त्यामुळे आता स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जाते. खेड तहसील कार्यालयासमोर आपल्या जागेवर अतिक्रमण केलं म्हणून सलग 3 दिवस उपोषणाला बसलेले मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांचे उपोषण खेड तालुका काँग्रेस तालुकाध्यक्ष गौस खतीब यांच्या मध्यस्थीने तहसीलदार सुधीर सोनावणे, पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या आश्वासनानंतर तर सार्वजनिक बांधकाम अभियंता यांच्याबरोबर चर्चा करून उपोषण परकार या कुटुंबियांनी स्थगित केले.
मी 6 तारखेला तिसऱ्यांदा उपोषणाला बसलो होतो. आज 8 तारखेला घोष खतीब कमर मुकादम तहसीलदार PI साहेब आणि मला आश्वासन दिले आहे त्यांनी की आम्ही मंगळवारपर्यंत ही तोडून घेऊ. संगती आशा जठार आणि निलेश पावसे हे पण होते, त्यांनी सर्वांनी कबूल केले आणि यांची जिम्मेदारी तहसीलदारांनी आणि लोकांनी घेतलेली आहे. मंगळवारपर्यंत त्याची मी उमेद ठेवून हे केले. तसेच मला उपोषणाला कमीत कमी 60-65 लोकांनी उपोषणाला हजर होऊन मला हे साथ दिला, त्याचे पण मी आभार मानत आहे.
या बातमीसह वेळ झाल्या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचे व्यासपीठ फक्त माझे कोकण.